मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडी prasad oak आणि manjiri oak. Prasad oak यांच्या यशात मंजिरीचा मोठा वाटा आहे असं तो नेहमी मुलाखतींमधून सांगत असतो. या क्षेत्रात येण्याआधी manjiri oak 23 वर्ष गृहिणी होती. ती आधी 2 वर्ष नोकरी करायची. मंजिरी ओकला अभिनयाची तर आवड होतीच, पण तिने मार्केटिंग क्षेत्रात 2 वर्ष काम केलंय. पण नोकरी दरम्यान मंजिरीला मुंबई लोकलमध्ये जो अनुभव आला त्यानंतर तिने नोकरी सोडून घर सांभाळण्याचा निर्णय घेतला. कारण कामानिमित्त प्रवास करत असताना एकदा तिला मुंबई लोकलमधून ढकलून देण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे तेव्हा मंजिरी 9 महिन्यांची गरोदर होती. मंजिरी ओकने लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत याबद्दल सांगितले. यावेळी बोलताना ती म्हणाली की हाऊसवाईफ होणं हा माझा मोठा टास्क आहे. मी 23 वर्ष पूर्णपणे गृहिणी होते. 2 वर्षानंतर माझ्या मोठ्या मुलाचा जन्म होणार होता, तेव्हा मी 9 महिन्यांची गरोदर होते. मी जॉबवरून निघालेले होते. मला विरार फास्ट ट्रेनमधून एकदम ढकलून दिलं. माझे 9 महिने पूर्ण झालेले आणि कधीही माझी डिलिव्हरी होईल असं होतं. एकदम मी प्लॅटफॉर्मवर पडले, पोटावर नाही पण प्लॅटफॉर्मवर पडले आणि मी तेव्हा खूप घाबरले. मी तेव्हा मार्केटिंगचा जॉब करायची आणि तेव्हा मला खूप फिरायला लागायचं. मला तसं ट्रेनचा काही प्रॉब्लेम नव्हता, पण हे अचानक घडलं त्यामुळे मला त्याची भीती वाटली. संध्याकाळी हे जेव्हा प्रसादला मी सांगितलं तेव्हा तो म्हणाला की आता तू घरी राहा. यापुढे मंजिरी म्हणाली की तोपर्यंत दूरदर्शन तेव्हा सुरू झालं होतं. इतर चॅनल नव्हते, पण दूरदर्शनवर नंदिनी, दामिनी या मालिका सुरू होत्या. त्यामुळे पैसे बरे येत होते. आमचं भागेल एवढं पैसे होते, म्हणून मग मी ती नोकरी सोडली असं मंजिरीने यावेळी सांगितलं. मंजिरी आणि प्रसाद ओक यांना 2 मुलं आहेत. सार्थक आणि मयंक अशी त्यांची नावं आहेत. मोठा मुलगा सार्थकने नुकतंच परदेशातून त्याचं शिक्षण पूर्ण केलंय, तर मयंक ओकने सुद्धा रुईया महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलंय. मयंकला देखील आई-वडिलांप्रमाणेच कलाविश्वाची आवड आहे. धर्मवीर, चंद्रमुखी ते नुकताच प्रदर्शित झालेला सुशीला सुजित आणि गुलकंद या चित्रपटांमध्ये प्रसाद ओकने आपल्या अभिनयाने पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तसंच manjiri oak देखील प्रसाद ओकच्या प्रत्येक प्रोजेक्ट्समध्ये ती वेगवेगळी भूमिका निभावत असते. तुम्हाला प्रसाद मंजिरी या दोघांना एकत्र पडद्यावर पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.